या सगळ्या संदर्भात उपमुख्यमंत्री Ajit pawar आंनी काय म्हटलं ते आपण बघितलं. आता मंत्री Uday samant त्यासोबतच Sanjay shirsat काय म्हणतात तेही जाणून घेऊया.
शिवसेना भाजपची युती ही पारंपरिक होती आहे, परंतु कोणत्याही पदाधिकाऱ्याने, राष्ट्रवादी पक्ष आज तुमच्या बरोबर आहे, सत्तेमध्ये आहे, अशा वेळेला असे विधानं करू नये, जाहीर पद्धतीने बोलू नये. जे काय तुम्हाला बोलायचं असेल तुमच्या नेत्यांकडे बोला. नेते लोक जे काय आहेत मग त्यात Devendra fadnavis असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, अजितदादा असतील, हे ठरवतील ना, त्यांना तो आम्ही अधिकार दिलेला आहे. म्हणून इतरांनी वक्तव्य करून पुन्हा अडचणी निर्माण होईल असं करू नये असं माझं मत आहे.
कार्यकर्त्यांच्या इंडोर मीटिंगमधलं तुम्हाला सूत्रांनुसार कसं कळतं हाच एक आमचा प्रश्न आहे. Bjpच्या ह्याच्यामध्ये Ajit pawar नको, शिंदेसाहेब पाहिजेत किंवा आम्ही नको ते पाहिजेत, या भूमिका मांडल्या गेल्या हे तुमच्याकडनं मला कळतंय. पण काल Chhatrapati sambhajinagarला जो गटप्रमुखांचा मेळावा झाला, जो 16 तारखेला रत्नागिरीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतोय, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांची भूमिका स्पष्ट Mahayutiची आहे आणि Mahayutiनंच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा फडकू हे एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट म्हटलेलं आहे आणि तीच देवेंद्रजींची आणि अजितदादांची भूमिका असावी.